गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. सकाळ झाली होती, म्हणलं आता ब्रश करावं. मग ब्रश करायसाठी म्हणलं आता घेतलं आणि मग क्लोजअप क्लोजअप घेतलं आणि दात बित्त घासले आणि दात घासल्याच्या नंतर मग आलो बाहेर. बाहेर आलो तर पाहतो तर काय करण्या थांबलेलाच होता. मग करण्याला म्हणलं काय करायला रे, काय नाही रे दादा म्हणे. मग व्हिडिओ पाहिला की नंतर मग हाय हाय करायला लागलं. मग याला वाटलं मी व्हिडिओमध्ये येणार. यायला बाय म्हणलं आणि मार्केटमध्ये गेलो. मग मार्केटमधनं जरासं सामान वगैरे घेतलं आणि येताना पाहतो तर काय तर पाऊस पडलेला. मग काय रे बाबा म्हणलं, दिवसभर पाऊस होता. मग दिवसभर पाऊस थांबला. मग थांबल्याच्या नंतर मग मी संध्याकाळी येणं बाहेर आलो जरासं. पाऊस थांबला म्हणून आलो बाबा संध्याकाळी. मग संध्याकाळी आलो तर काय बाबा आणखीनही जरा जरा भरपूर पाऊस तर चालूच होता. मग पुढं आलो आणि पुढं आलोच्या नंतर मग करण्याच्या घरी येणं फरशी बसवू लागले. मग फरशी कटिंग बिटिंग कर चालू होतं यांचं. मग काय बाबा व्हिडिओ पाहिल्याच नंतर हे पण हाय हाय करायला लागले. यायला वाटायला आता पी यूट्यूबमध्ये मी फेमस आलो. मग काय बाबा यायनं कटिंग बिटिंग केली आणि कटिंग केल्याच्या नंतर यायला बाय म्हणलं आणि मग पुढं आलो. पुढं आल्याच्या नंतर पाहतो तर काय आमची आणखीन गँग भेटली ना रेलवाली. मग काय म्हणतात बाबा, मग ऋषभ, आर्यन आणि आमचा प व्हिडिओग्राफर पण भेटला. मग यायला हाय हाय म्हणलं आणि म्हणलं जातो रे मी म्हणलं आता बाहेर, मला डो डोकं दुखायला. मग आलो इकडं हॉटेलमध्ये आणि हॉटेलमध्ये मग चहा घेतला. चहा पिल्याच्या नंतर आता एवढं भारी वाटलं ना, मग सगळं डोकं राहिलं बाबा. अरे बाप, सकाळपासून लय डोकं दुखू लागलं. एक तर पाऊस चालू आणि लय बेकार व्हावं लागलं. चहा वगैरे पिली आणि घरी आलो. घरी आल्याच्या नंतर तर हे रील करण्यासाठी थांबलेलेच होते. मग आख्या आहे ना फ्री फायर खेळू लागला. फ्री फायर खेळू लागला म्हणून काय बाबा हे लहान लेकरू बघायला आउचिंग आहे. आणि काय केलं मग आख्याचा मोबाईलच बंद केला आणि आख्याचा मोबाईल बंद केला ना बघा कसं ॲक्शन करते. त्यानं ॲक्शन केली म्हणून काय बाबा आम्हाला पण लहानपण आठवलं.
दस बीस तीस चालीस पचास आ रहे भाई.
मग आम्ही पण आहे ना पहिली टीम खेळायला थांबलो. मग काय बाबा पहिली टीम खेळता खेळता आख्या पडला ना. मग आख्या पडल्याच्या नंतर आम्ही सगळेजण लपलो. लपलोच्या नंतर मग यानं आहे ना आम्हाला अंकुशनं सगळ्याला शोधलं. शोधल्याच्या नंतर बाबा डिकेल पहिले मारलं आणि मारल्याच्या नंतर बाबा मग हळूहळू सगळ्याला शोधत राहिला. मग काय बाबा याला आख्यान दिला आणि धप्पा धप्पा दिल्याच्या नंतर हे म्हणते बाबा मी नाही खेळत रे भाई, कारण की लय वेळचा याच्यावर डाव आलेला होता.
अब एक बंदा रहा सिर्फ.
मग काय बाबा हे पळून गेलं आणि मग मी इथंच ब्लॉग संपवला. चला तर मग बघा शेवटचा सीन कसा आहे हे पळून जाताना. चला मग माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही. चला बाय बाय.